हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, श्रावण मास सुरू आहे. शिवशक्तीची आपल्याला या मासामध्ये पूर्णपणे पूजा करायची, भक्ती करायची आहे. तेव्हा आज 16 ऑगस्ट 2024, आज श्रावणी शुक्रवार आहे. वरद लक्ष्मी व्रत करण्यास आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तेव्हा देवघरासाठी ईशान्य जागा मिळणे मुश्किल होते. जरी मिळाले तरी या भागामध्ये आपल्याला मंडप वगैरे घालणे जमणार नाही, शक्य नाही. कलश स्थापना, कलशावर आपण अभिषेक होत नसतो, करत नसतो. तेव्हा कलशावर आपल्याला आपल्या कुळदेवीला किंवा वरद लक्ष्मी मातेला बसवावे लागणार आहे. तेव्हा वरद लक्ष्मी व्रतामधील देवी पार्वती माताच आहे. मित्रांनो, आपण जर कथा ऐकली असेल तर आपल्याला समजेल, नाव लक्ष्मी आहे कारण धन धान्य संतती सुख प्रदान करणारी ही देवी आहे. तेव्हा आपली कुळदेवी माता महालक्ष्मी वा पार्वती माता असली तरी आपला उद्देश या व्रतामध्ये साध्य होणार आहे. हवे तर सायंकाळी महालक्ष्मी मंदिरात जाऊन देवीचे विधिवत दर्शन घ्या. म्हणूनच देवघरात कलश स्थापना करून आपल्या कुलदेवीची व श्री गणेशाची 16 उपचारांनी पूजा करा. इथे आपल्याला पंडिताची गरज लागणार नाही मित्र. हवा तर अभिषेक आपण मराठी भाषेत घेऊ शकता, संस्कृत भाषा जर आपल्याला येत नसेल तर. मित्रांनो, मंदिरात व आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येक सवाष्ण स्त्रीची मात्र आपण ओटी अवश्य भरायची. अशा पद्धतीच्या कर्मकांडाने काही पुण्य आपल्या नावे जमा होण्याची शक्यता राहणार आहे मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वरद लक्ष्मी व्रतासंबंधीचा व्हिडिओ जो आपल्याला फक्त शुक्रवारीच करायचा आहे आणि आजच्या शुक्रवारी तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपल्याला सोप्यात सोपी पद्धत पूजेची समजावून सांगितली आहे.
तेव्हा आपण जर माझ्या मताशी संमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्या पर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.